दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. आपल्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, त्याचबरोबर पवित्र आत्म्याचे स्थान, आपले सगळे रेकीचे गुरु यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. वासंती ताईंचे खूप आभार मानायचे. आपले आध्यात्मिक गुरु दत्त गुरु माऊली, त्यांचाच या कलियुगामधील अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ यांना बंद डोळ्यांमधून बघण्याचा प्रयत्न करा. त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. कल्पना करायची आहे, साक्षात श्री स्वामी समर्थ आपल्या समोर आहेत. भरभरून आपल्याला या ब्रह्ममुहूर्तावर आशीर्वाद देत आहेत. सुंदर असा गर्दनिळा प्रकाश आज्ञाचक्रावर पडलेला आहे. ब्रह्ममुहूर्तावर असे मानण्यात येते की ह्या ब्रह्मांडातील सगळ्या दिव्य शक्ती ज्या आज स्वामींच्या स्वरूपामध्ये आहेत त्या भरभरून त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खोल श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखायचं आहे आणि सावकाश श्वास सोडत बीजमंत्र ओमचं उच्चारण करायचंय. आणि त्यानंतर या ठिकाणी तुम्ही दोन पाकळ्यांचे गर्दनिळ्या रंगाचे फूल बघण्याचा प्रयत्न करा. एक असे फूल जे पवित्र आत्म्याशी संबंधित आहे. पवित्र आत्म्याद्वारे शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. या दोन पाकळ्यांच्या फुलांच्या मधल्या गाभ्यावर आहे ओम बीजाक्षर आणि दोन पाकळ्यांवर आहे हम आणि क्षम बीजाक्षर. दीर्घ श्वास घ्या आणि सावकाश श्वास सोडत या बीजमंत्रांचं उच्चारण करायचंय. श्री स्वामी समर्थ. हम क्षम खूप आभार मानायचे स्वामींना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. जणू समर्थपणे स्वामी आपल्या पाठीशी उभे आहेत. प्रत्येक गोष्ट त्यांना माहिती आहे आणि त्याप्रमाणे त्याची फळप्राप्ती आपल्याला होत आहे. जसा भाव त्याप्रमाणे त्या तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवायचे. स्वामींना बघण्याचा प्रयत्न करा. चांगलेच स्तोत्र आपण ऐकत आहोत. चांगल्या श्रवण शक्तीचे खूप आभार मानायचे. श्री स्वामी समर्थांचे तारक मंत्र असलेले स्तोत्र, अतिशय प्रभावी स्तोत्र, ज्याद्वारे भरभरून स्वामींचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. खूप आभार मानायचे ह्या स्तोत्राचे प्रत्येक क्षणाला. दीर्घ श्वास घ्या, मनातल्या मनात स्वामींचे नामस्मरण करा. तुमच्यासाठी मी स्तोत्र म्हणत आहे, त्याद्वारे भरभरून आपल्याला स्वामींचे आशीर्वाद येत आहेत. पूर्ण समर्पण श्री स्वामी समर्थांच्या चरणांवर. निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ नानेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा.
खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच ह्या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचीती, न सोडी तया जया स्वामी घेई हाती. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. खूप आभार मानायचे या ब्रह्मांडीय शक्तीचे आणि अगदी सावकाश आपले दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. या ब्रह्मांडातील दिव्य शक्तींचे प्रवेशद्वार जे आपल्या टाळूच्या मध्यस्थानी आहे, कल्पना करायची या ब्रह्ममुहूर्तावर साक्षात श्री स्वामी समर्थांचे भरभरून आशीर्वाद आपल्या आतमध्ये येत आहे. शरीरभर ही ऊर्जा आपल्याला मिळत आहे. खूप आभार मानायचे स्वामी समर्थांचे प्रत्येक क्षणाला, जे समर्थपणे आपल्या पाठीशी उभे आहेत. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. एक दिव्य जांभळा प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवायचे. निशंक हो, निर्भय हो म्हणणारे म्हणजे आपण कुठलीही शंका आपल्या डोक्यात नाहीये. कलियुगामधील दत्तगुरु महाराजांचा, स्वामी समर्थांचा अवतार त्यांच्या ह्या अवतारावर आपली कुठलीही शंका नाही आहे. आपण एकदम निर्भय झालेलो आहोत. साक्षात स्वामींचा आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. प्रचंड स्वामी बळ जे त्यांच्यामुळे आपल्याला प्राप्त झालेले आहे. अतर्क्य अवधूत म्हणजे दत्तगुरू महाराजांचा हा अवतार, जे अशक्य असलेली गोष्ट पण शक्य करून दाखवतात, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सूर्यासारखे तेज आपल्या बुद्धीला प्राप्त झालेले आहे. आपल्या सक्षम आणि तेज बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे. दैवी ब्रह्मांडीय शक्तीशी आपण एकरूप झालेलो आहोत. खूप आभार. लम हम श्री स्वामी समर्थ. सावकाश आपले दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. आकाश तत्वाप्रमाणे आपले विचार झालेले आहेत, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे. खूप आभार मानायचे श्री स्वामी समर्थांचे प्रत्येक क्षणाला. श्री स्वामी समर्थांची आता आपण मानस पूजा करत आहोत. त्यांच्या पादुकांवर आपण गंगाजल अर्पण केलेले आहे. खूप आभार मानायचे स्वामी समर्थांचे प्रत्येक क्षणाला.
पंचामृताने आपण त्यांच्या पादुकांवर अभिषेक केलेला आहे. त्यानंतर वसुधाताई प्लीज तुमचा स्पीकर ऑफ ठेवा. तुम्ही झोपताय, तुम्ही प्लीज स्पीकर ऑफ ठेवा. खूप आभार मानायचे स्वामी समर्थांचे प्रत्येक क्षणाला. स्वच्छ गंगा जलाने आपण परत अभिषेक करत आहोत. आपल्या कल्पनेमधून स्वामींचे दोन्ही पाय म्हणजे पादुका बघण्याचा प्रयत्न करा. मनोभावे आपण पूजा करत आहोत. भरभरून स्वामींचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. आता आपण त्या पादुकांना छान असे चंदन लावलेले आहे. सुवासिक फुले आपण अर्पण केलेली आहेत. डोकं टेकून त्या पादुकांवर मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला स्वामींचे खूप आभार मानायचे. पूर्ण शुद्धता आपल्या विचारांमध्ये, आपला पूर्ण शुद्ध भाव स्वामींच्या चरणी. जिथे स्वामींचे पाय आहेत तिथे कशाचीही कमी नाही आहे. आपल्या प्रारब्धामध्ये आपण काहीतरी पुण्यकर्म केलेले आहेत, त्यामुळे आपल्याला स्वामींचे दर्शन होत आहे. आज्ञा झाल्याशिवाय काळ कोणालाही घेऊन जात नाही. म्हणून या कलियुगामध्ये आपल्याला कशाचीही भीती नाही आहे, जेव्हा साक्षात श्री स्वामी समर्थ आपल्या पाठीशी आहेत. खूप आभार मानायचे स्वामी समर्थांचे प्रत्येक क्षणाला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. पूर्ण समर्पण श्री स्वामी समर्थांना. अगदी सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही खांद्यांवर ठेवायचे. सूक्ष्म स्वरूपामधील कर्माची देवता चित्रगुप्त या खांद्याच्या ठिकाणी आपल्या प्रत्येक कर्माचा हिशोब लिहून ठेवत आहेत. खूप आभार मानायचे चित्रगुप्तांचे बीजमंत्रांद्वारे. हम अम आम ओम ओम रम रुम र्लुम र्लुम इम इम एम ऐं अम आहा ओम औम. 16 पाकळ्यांचे आकाशी रंगाचे फूल कंठाच्या मध्यस्थानी उमललेले आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक कर्मेंद्रियाचे, ज्ञानेंद्रियांचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही मनगटांवर ठेवा. आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम दोन्ही हातांचे हमद्वारे. हम सतत दुसऱ्यांबद्दल चांगला विचार, त्याद्वारे शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. आपल्या कल्पनेमधून आपल्या हृदयामध्ये स्वामींना बघण्याचा प्रयत्न करा.
जी आपल्याला आंतरिक भीती असते, आपल्याला काहीतरी होईल, ती भीती आता पूर्णपणे नाहीशी झालेली आहे. बघा, साक्षात श्री स्वामी समर्थ आपल्याला भरभरून आशीर्वाद देत आहेत. आता कुठलीही भीती आपल्या मनात नाही आहे. या क्षणाला आपण एकदम निर्विचार आहोत, शांत आहोत. हृदयाच्या ठिकाणी आपण स्वामींना बघत आहोत. ज्या ठिकाणी सातत्याने आपण स्वामींचा विचार करत असतो, कुठलीच भीती, शंका आपल्या मनात राहत नाही. साक्षात स्वामींची शक्ती आपल्याजवळ आहे. जन्म मृत्यूचा खेळ तर चालतच राहणार आहे, पण जेव्हा निशंक होऊन आपण स्वामींना समर्पण करतो, कुठलीच भीती आपल्याला राहत नाही. खूप आभार मानायचे स्वामी समर्थांचे. वायू तत्वाशी संबंधित असलेले हे चक्र जे उत्तमरित्या काम करत आहे. वायूची देवता श्री हनुमानजी, त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. ओम हम हनुमते नमः. खूप आभार मानायचे बीजमंत्रांद्वारे सगळ्या दैवी शक्तींचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत. यम यम श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. निशंक हो, निर्भय हो म्हणारे प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयभक्त प्रारब्ध घडवी ही माय.
आज्ञेविना काळ नानेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच ह्या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचेती, न सोडी तया जया स्वामी घे हाती. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कल्पना करा, 12 पाकळ्यांचे हिरव्या रंगाचे फूल ह्या ठिकाणी उमललेले आहे, ज्या प्रत्येक पाकळीवर विविध बीजमंत्र आहेत. खूप आभार मानायचे या बीजमंत्रांचे प्रत्येक क्षणाला. यम कम खम गम घम चम छम छम जम झम टम ठम. खूप आभार मानायचे स्वामी समर्थांचे प्रत्येक क्षणाला. अतिशय सूक्ष्म हालचाली आपल्या अंतरंगामध्ये होत आहेत. सावकाश आता दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. अग्नितत्वाशी संबंधित असलेले हे चक्र, अग्नितत्वाद्वारे आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत. खूप आभार मानायचे सक्षम मणिपूर चक्राचे. साक्षात श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत.
खूप आभार मानायचे सगळ्या देवी देवतांचे, श्री स्वामी समर्थांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. खूप आभार मानायचे स्वामींचे प्रत्येक क्षणाला. जेव्हा पूर्ण श्रद्धे भावनेने आपण स्वामींना समर्पण करतो आपला पूर्ण शुद्ध भाव, त्याद्वारे स्वामींचे आशीर्वाद आपल्याला मिळतातच, त्यांची प्रचिती आपल्याला येते. आठवून बघा, कितीतरी आपल्या महत्त्वाच्या क्षणी, संकटाच्या क्षणी आपल्याला स्वामींनी हात दिलेला आहे, अलगद त्यातनं आपल्याला बाहेर काढलेले आहे. आपल्या आयुष्यातल्या संकटांची तीव्रता कमी होत आहे. ज्या ठिकाणी संकट आल्यावर आपण डगमगतो त्या ठिकाणी स्वामींनी आपल्याला साथ दिलेली आहे. स्वामींवर आपला पूर्ण विश्वास. श्री स्वामी समर्थ. मणिपूर चक्र, त्यातला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. 10 पाकळ्यांचे पिवळ्या रंगाचे फूल ह्या ठिकाणी उमललेले आहे. खूप आभार मानायचे या सक्षम चक्राचे, अग्नितत्वाचे खूप आभार. दीर्घ श्वास घ्या आणि श्वासाला रोखा आणि सावकाश श्वास सोडत बीजमंत्रांचं उच्चारण करा. रम डम धम नम तम थम दम धम नम पम फम. सावकाश आपले दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. सक्षम जलतत्वाद्वारे शरीरातली विसर्जन क्रिया व्यवस्थित होत आहे. इथला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. 6 पाकळ्यांचे केशरी रंगाचे फूल या ठिकाणी उमललेले आहे. खूप आभार मानायचे सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे, स्वामींचे खूप आभार मानायचे, सगळ्या पवित्र नद्यांचे खूप आभार. श्री स्वामी समर्थ. वम बम भम मम यम रम लम. खूप आभार मानायचे या सक्षम चक्राचे, स्वामी समर्थांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सावकाश आपले दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. या चक्राची अधिदेवता गणपती बाप्पांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. पृथ्वी ग्रहाचे खूप आभार. पृथ्वी तत्वरूपी स्वामींची विभूती जिच्यावर आपला पूर्ण विश्वास आहे. जेव्हा ही विभूती आपण स्वामींचे नाव घेऊन आपल्या कपाळाला लावतो, भरभरून स्वामींचा आशीर्वाद आपल्याला मिळायला लागतात. खूप आभार मानायचे स्वामी समर्थांचे, त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. श्री स्वामी समर्थ. त्यांची प्रचिती आपल्याला ते देत आहेत प्रत्येक क्षणाला. श्री स्वामी समर्थ.